बुध्दगया येथे ब्रह्मदेश येथील संस्थेच्या सीमा विहारात अखिल भारतीय भिक्खू संघाचे सचिव भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा येथील श्रामणेर पय्यावंश, हिंगोलीचे पय्यावर्धन, दाभळचे बुद्धभूषण, पुण्याचे पय्यारखित, मुदखेडचे गगनबोधी, आम्रवन जिंतूरचे संघरत्न अशा एकूण 6 श्रामणेरांचा उपसंपदा विधी संपन्न झाला. बुद्ध शासनाच्या नियमानुसार भिक्खू होण्यासाठी उपसंपदा विधीला फार महत्त्व आहे. उपसंपदा विधीनंतर भिक्खू एक परिपूर्ण ज्ञानी प्रशिक्षक म्हणून धम्म प्रचार प्रसाराचे कार्य करण्यास तयार होतो. भिक्खू डॉक्टर खेमोधम्मो महाथेरो, विपश्यनाचार्य भिक्खू पयारेतन थेरो, भिक्खू शीलरत्न, भिक्खू मंगल थेरो, भिक्खू धम्मशील थेरो, म्यानमार येथील भिक्खू संघाच्या उपस्थितीत हा उपसंपदा विधी संपन्न झाला. कार्यक्रमास महाराष्ट्रासह देश विदेशातील भिक्खू संघासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी भिक्खू पन्यारत्न थेरो, विशाखा बुद्धविहार, लेबर कॉलनी, नांदेड. आम्ही गेल्या 26-27 या तारखेमध्ये 6 सामनेरांची उपसंपदा केली आणि त्यांना कायमस्वरूपी भिक्खू जीवनामध्ये आणलं. बौद्ध संस्कृतीमध्ये उपसंपदा हा अत्यंत महत्त्वाचा एक संस्कार आहे आणि या उपसंपदा संस्काराने कोणत्याही श्रामणराला एक कायमस्वरूपी भिक्षू बनता येते आणि त्या उपसंपदा संस्काराला किमान 11पेक्षा जास्त भिक्षू असावे लागतात आणि ते थेरो महाथेरो भिक्षू असावे लागतात आणि त्यानंतर सर्व भिक्षू त्या सामनेरांची परीक्षा घेतात, काही प्रश्न विचारतात आणि ते योग्य प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिल्याच्या नंतर त्यांना उपसंपदा हा संस्कार प्रदान करतात आणि त्यानंतर ते एक समाजामध्ये जबाबदार भिक्खू म्हणून, एक प्रशिक्षण घेतलेले भिक्षू म्हणून त्यांना समाजामध्ये वावरता येईल आणि चांगल्या प्रकारे धर्माचा प्रचार करतील आणि स्वतः चांगलं शील समाधी प्रज्ञा मार्गावर आरूढ होऊन आपलं जीवन श्रेष्ठ बनवतील. यासाठी उपसंपदा संस्कार अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून गेल्या 26-27 या तारखेमध्ये आपल्या परिसरातील 6 श्रामणरांना उपसंपदा देऊन त्यांची नावं म्हटलं तर दाभडचे बुद्धभूषण बनते आहेत, पुणेचे पन्यावंश बनते आहेत, त्याच्यानंतर हिंगोलीचे माझे शिष्य असणारे पन्यावर्धन, पुण्याचे पन्यारक्षित, त्यानंतर देगाव फाटा येथील संघरत्न, असे 6 भिक्षूंची उपसंपदा बुद्धगयेला, त्यामध्ये भिक्खू खेमधम्मो महास्थवीर, भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर असे भिक्षू, ज्येष्ठ भिक्षू आणि मी भिक्खू पञ्ञारत्न थेरो या साही जणांच्या उपसंपदेला मला विशेष करून उपस्थित राहता आलं आणि त्यांची सर्व तशा प्रकारची ते सर्व भिक्षूंना विनंती याचना करण्याचं ते सर्व माझ्याकडं असल्यामुळे जबाबदारीने अतिशय सुंदररित्या सहा श्रामणेरांची उपसंपदा करून त्यांना भिक्खू बनवलेलं आहे आणि असे खूप सुंदर असं महान कार्य संपन्न झालेलं आहे. भविष्यामध्ये ते चांगले स्वतः भिक्षू बनावेत आणि इतर लोकांसमोर एक आदर्श भिक्खू म्हणून उभे राहावेत, अशीच एक मंगलकामना. सर्वांचं मंगल.
दर्शकांनो, बौद्ध भिक्षू होणं अति महत्त्वाचं आहे. पहिला जो विधी होतो, पबज्जा विधी होतो आणि नंतर हा विधी उपसंपदेचा असतो आणि उपसंपदा ही अति महत्त्वाची आहे. माझे गुरु उपगुप्तजी महाथेरो पूर्णा यांच्या सहवासामध्ये आल्यामुळं त्या उपसंपदेच्या कार्यक्रमामध्ये सहा भिक्षू त्या ठिकाणी होत होते. त्या कार्यक्रमात मला उपस्थित राहता आलं. गुरुचा अत्यंत आभारी आहे. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर खेमोधम्मोजी महाथेरो, डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, पय्यारत्न आणि अनेक भिक्षू म्हणजे 11 थेरो त्या ठिकाणी होते. आणि ज्या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, अति महत्त्वाचा झाला, तो बर्मा टेम्पल. कुठंही भिक्षू होता येत नाही, हे लक्षात असू द्या. आणि ज्या ठिकाणी सीमा आहे भिक्षू बनण्याची, त्या ठिकाणी सीमा आहे, ब्रह्म टेम्पल आहे, त्या ठिकाणी सीमा असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही 27 तारखेला सकाळी 9 ते 10 पर्यंत या सहा भंतेजींना भिक्खू बनवलेले आहे. भिक्खू, आतापर्यंत ते भंतेजी होते, आता भिक्खू त्यांच्या पुढे एक भिक्खू म्हणून नाव येणार आहे. आणि असा कार्यक्रम मी माझ्या आयुष्यामध्ये पहिला आणि माझा पहिला झाला आणि कालचा मी दुसरा पाहिला. म्हणजे या उपसंपदेच्या कार्यक्रमामध्ये मला राहता आलं. बर्माचे काही भिक्षू होते, महाराष्ट्राचे मोठे मोठे भिक्षू होते. त्यांनी जे काही विधी असतो, तो विधी जो बुद्ध धम्माच्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी केल्यामुळं मला खूप आनंद झाला.
भिक्खूचं जीवन हे त्यागी जीवन आहे. एक भिक्खू हा सेवक आहे समाजाचा आणि त्या सहाही भंतेजींना दीक्षा दिली. त्यांनी आपलं जीवन भिक्खू या जीवनामध्ये जगावं. धम्माला भगवान बुद्धाने जे दिलेलं ज्ञान त्यांनी सर्वांना देऊन दुःखमुक्त करावं. सांगितलेलंच आहे भगवंतानी, चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय सुखाय देवमनुस्सासनं देसत भिक्खवे धम्म. आदि कल्याण मज्ज कल्याण पर्यवसान कल्याणं सातं संयोजन केवल परिपुण्णं परिशुद्ध परिशुद्ध धम्म त्यांनी उपासकांना सांगावा, एवढीच अपेक्षा आहे. त्यांच्या प्रती मंगल कामना करतो.